डिपार्टमेंटमध्ये SP साहेबांकडे गेलो होतो, अर्ज दाखल केला होता माझा एप्रिलमध्ये. तो 13 एप्रिल रोजी इथं गावातून सगळ्या लोकांना पैसे घेऊन तो फरार झाला इथून शेवगाव तालुक्यामधून. त्यानंतर मी सकाळी गेलो त्याच्याकडे, तर त्याचं ऑफिस बंद होतं. त्यामध्ये SP साहेबांकडून 2 दिवसानंतर मी अर्ज दाखल केला. त्यानंतर त्यांनी त्या अर्जाचा आपला राकेश वाले साहेबांशी माझे बोलणं झालं. ते म्हणे आम्ही चर्चा करू. मला हा मोठा रॅकेट आहे शेवगावमध्ये, जवळजवळ हा एकटाच ट्रेडर नाही, याच्यामध्ये जवळजवळ असे ट्रेडर 200 ते 250 आहेत शेवगाव तालुक्यामध्ये. हजारो कोटीचा हा मोठा घोटाळा आहे शेवगाव तालुक्यामध्ये. हा, तर मागणी अशी आहे की आमचे पैसे आम्हाला पाहिजे याच्यामध्ये. तर साहेबांना आमचं विनंती होती की याच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून. त्याला नाही का आर्मी ॲक्ट अंदर त्याला आतमध्ये टाकलं होतं. याच्यामध्ये त्याकडे गावठी पिस्तोल आणि काडतुसे, जिवंत काडतुसे सापडले होते त्याच्यामध्ये नाही का. त्यामध्ये त्याला बेल मिळालं होतं त्याच्यामध्ये. तर बेलमध्ये तो सुटला जाणार होता. तर त्या दिवशी मी साहेबांना विनंती केली, इथल्या PI साहेबांना विनंती केली, अमोल पवार साहेब आहेत जे तपासी अधिकारी आहेत त्यांना विनंती केली होती. त्यांनी त्या माझ्या विनंतीला आम्हाला हे करून त्यांनी नाही का त्याच्यावरती गुन्हा त्या दिवशी 420 दाखल केला. त्यामध्ये त्यांना माझं असं पण हे होतं की आम्हाला यामध्ये MPID act अंतर्गत नाही का गुन्हा दाखल करावा त्याच्यामध्ये आणि आमचे आम्हाला पैसे परत द्यावा ही नाही.
तर माझ्या महाराष्ट्र बँकेमध्ये पैसे टाकलेले होते आणि बचत गटाचे असे करून मी 1.5 लाख रुपये ज्ञानेश्वर भाऊसाहेब कवडे यांना हे बँकेमध्ये भेटले. ते म्हणले आम्ही शिव ट्रेडिंग सोल्युशन अशा नावाने शेअर मार्केटची कंपनी चालवतो, आमच्याकडे टाका, तुम्हाला चांगला 1 लाखाला 10,000 रुपये महिन्याला असा मोबदला देऊ. तर असं म्हटले आणि आम्ही पैसे टाकले. तर नंतर त्यांनी 1-2 महिन्याने, 3 महिन्यानंतर आम्ही पैसे मागायला गेलो तर ते म्हणे नाही म्हणे तुम्ही देतो, आज देतो उद्या.